Shri Swami Samarth सर्वांना. कसे आहेत मंडळी? माझ्या Swami Samarth किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे महाराष्ट्रीयन स्टाईल वांग्याचे काप फ्राय, ज्याला गुजरातीमध्ये गुजरातमध्ये वांग्याचे पलेते म्हणतात. याच्यात आपण लंबे वांग्याचा वापर करणार आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मंडळी, आपण आज बनवू. त्याच्यात आपण काय काय वस्तू यूज करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला चला तर मंडळी, सर्वप्रथम आपण वांग्यांना असे गोल तुम्ही बघू शकता, गोल असे चॉप करायचे आहे. हे बघा, असे गोल, आणि त्याची थिकनेस एवढी पाहिजे, तर मस्त असे फ्राय होतील. तुम्ही बघू शकता. मी इथं वांग्यांना कट करते आहे. हे बघा, सर्व वांग्यांना आपण कट करून घेऊ. मी सर्व वांगे आणि बटाट्यांना धुवून एक ताटामध्ये काढला आहे, तुम्ही बघू शकता. मी इथं अद्रक लसूण मिरच्यांची पेस्ट टाकते आहे. तुम्ही तुमच्या किती तिखट पाहिजे ते प्रमाणे तुम्ही टाका. इथं मी टाकते आहे एक चमचा हळद सगळ्यांवर, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता मी टाकते आहे धना जिरा पावडर, दोन चमच्यासारखे मी टाकते आहे, की मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवते आहे, तुम्ही बघू शकता. इथं मी टाकते आहे एक चमच्यासारखं गरम मसाला आणि एक चमचा पूर्ण फुल भरून, हे बघा मी तिखट टाकलं आहे आणि थोडं वरतून अजून घेते आहे. आता आपण मी ही धुतलेली बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. हे बघा, इथं मी स्वादानुसार मीठ टाकते आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे सर्व मिश्रणला असं एक एक पलेतांना लागेल तसं आपण लावूया, तुम्ही बघू शकता आहे. हे सर्व मसाले लावून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. एक एक वांगे आणि बटाट्यांना मी मस्त असा मसाला लावून घेतला आहे. आणि आता आपण त्याला तेलामध्ये मतलब डीप फ्राय नाही करायचे आपल्याला, एकदम बुडते तेलांमध्ये नाही तळायचे, फक्त फ्राय करायसाठी आपण तेल टाकूया. चला बघू, मी इथं फक्त पॅन गरम झालं आहे, आता मी इथं तेल टाकते. हे बघा, थोडंसं तेल. तेल गरम झालंय. आता आपण एक एक करून असे जे स्लाइस कापली आहे तिला आपण ठेवूया. तुम्ही बघू शकता मी असे एक एक स्लाइस सुट्ट्या सुट्ट्या ठेवून दिला आहे. आता आपण धीरा आणि गॅस एकदम मीडियम आचवर राहू द्यायचा आहे आणि आता आपण दोन ते तीन मिनटं त्याला झाकून घेऊया. तुम्ही बघू शकता आता मी एक एक वांग्याची अशी साईड पलटवते आहे. आपलं एक कडे वांग मस्त असं होऊन गेलं आहे. तुम्ही बघताय, हे बघा, बघू शकताय मी सर्वांची साईड पलट केली आहे. हे बघा, बघू शकताय माझे सर्व वांगे आणि बटाट्याची स्लाइस मस्त अशी फ्राय झाली आहे. चला तर मंडळी आपण बघा मी मस्त अशा प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता मी गार्निशिंगसाठी वरतून धने टाकते आहे. वाव, किती छान दिसतंय ना. तुम्ही बघू शकताय मस्त असे वांग्याचे महाराष्ट्रीयन स्टाईल वांग्याचे काप फ्राय मस्त असे तयार आहे. तुम्ही बघू शकताय किती छान दिसत आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी ही आवडली असेल, याला बनवायला काहीच वेळ लागत नाही. मस्त असे मसाला पण पाच मिनिटात आपण तयार करू शकतो. घरी कोणी आलं असेल आणि न्यू असं आपल्याला खाऊ घालायचं असेल तर आपण ही रेसिपी बनवू शकतो. तुम्ही बघू शकता आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला असेच सपोर्ट करत राहा. चला आपण मंडळी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.